नारियल दिखा ना, कितना बड़ा है नारियल दिखा. अयो किती मोठा नारळ आहे. कधी साठ रुपया. अच्छा से करा, पतला मला है ना.
हो रहा है.
पानी कितना कप रहेगा उसमें?
हाँ, छः सात कप.
छह सात कप.
हाँ, ऑर्डिनरी पानी ज्यादा है.
चल नारळ पाणी पर्यंत खुश होईल. असणं मोठा नारळ पण कहो बघितलंस का असणं मोठा नारळ? हा ज्यामध्ये आहे ना तो बोलते चार पाच कप तरी पाणी निघल बोलते. आज लास्टचा गुरुवार आहे तर आम्ही चाललो खाडीन विसर्जन करायला घेऊन सगळ्यांना रिक्षान घेऊन जातो खाडीन विसर्जन करायला. खाडी जरा लांब आहे तर रिक्षान घेऊन जातो. वहिनी अश्विता वहिनी आणि अपर्णा आहे ना आय कुकू आहे नाही आई आहे आमची. घेऊन जातो आता खाडीवर. चालायला मागत नाही तर रिक्षा घेऊन जातो आता यांना. हे सगळं हे अखर ते आहे बिजा सामान आहे बिजा माग आणि आहे पकडले त्या बी.
काय खाऊ आहे त्याच्यात त्याला काला घाला.
आता हे विसर्जन करायला खाडीवर नेतो.
धूप पडते. बोलू
हे आयाने काय चल पुढे चल
नारळ आहे का? नारळ
ते चल आता काय
एवढा नारळ पकडतोस का नाही?
कशाला पकड ना, काय नाही होत तसं पकडलास तरी. ही खाडी आहे आमची, तुम्हाला माहिती असेल.
काडे आहे.
बघ मांजरी बघ कधी बाहेर आहेत
खडक्या
खाडीवर आमची. त्याच्यावर शिंगा बघा द्यायला ना ते शकताव
पण ताई आता बाई काय गप्पा मारायला मावशीशी.
शांगट भरलंय अख्खा. थांब जाऊ जाताना पारू थांब बघू जमतन का, पातळ नसतील तर.
हिरवी.
हे परींचं डगर फेकायचं काम चाललंय खारीन.
ओ काला काला पाणी येतं पण आता हे बघ ढिशिक ढिशिक झालं.
अरे परीन
पैसे मी नाही.
हे बघ अशी मारती बघ कशी झाल बघ ती. ही कशी डबल टिबल झाल बघ, डबली टिबली. हे बघ दोन तीन चार आहा कशी गेली भारी ना
ओ ते मला पेंटिंग करायला.
पडते. आ
नाही कसं ते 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 बदलतात ना.
एका मस्त की पान बिल नाही आहे.
मी गुऱ्यांचं हे ठेवलं नाही, आठवणच नाही ना ती.
काय काय घुऱ्या लावायला आणणार होतास?
बेकार मग होती आणि खाली टेकलं नसं.
होताय मुऱ्या लावायला पाहिजे.
अरे आमच्या आईने नवीन शोध लावणार होता, घुऱ्या लावायला आणणार होता.
लावा बाय का हात मारली ना.
नाही नाही आलाच ना का टाकताय नुसता.
आई
येतील का पण?
हा ये बुंदारा ठेवले गुऱ्यांचं.
आई ते बघ तो प्युपा आम्हाला शिकवलेला नाही का?
पहिला नारळ जेव ना, नंतर टाकू ना ताई. ताई पातीला जाऊ ना मामाक्षी.
थांब थांब पाया पडू दे.
जोरात.
फुटला ना
हा, उरव. उडव असं सगळीकडे. हा,
मग आता काय बोलते, नारळ फोडता नाही बोलते परीन.
कोण तीनदाच घातलंय. जोरात असं जोरात आपटाचा खालती.
जय.
सावकाश नाही तर बोटात.
अरे याला काय उलटा नारळ होतंय, ऐसा घे ना उभा.
जोरात जोरात आपण
ज्या पा हात वरतीच ठेवू, बोटे चिंगील
खालती मारताना हलू मारतच बरे.
हो दमला पर्यंत दरम पर्यंत दमला नारळ फोड.
म्हणजे खालती नको घेऊ, तेवढा वरती नको घेऊ. हा, बस.
हा बेस आता जोरशे. अरे तैसा फोडतान
यार काय कडक नारळ आहे.
दे.
दे अकरा दे स्वर था.
तुला काय भीती असते.
हे बघ तांबटे आले बघ, तांबटे पण आले मस्त की दोन.
माझाच विसर्जन होल, त्याला विसर्जन केला तर उद्या उद्या सुरा घालीन मला.
उद्या ना.
आजच्या आजच माझी पिशवी काय लावले
चला.
तर चालले नाही विसर्जन करायला.
बाबा, मला भीती वाटते. चप्पल नाही का ताई?
नाही, मी चप्पल घालते ना, काय करतोय.
काही उपला तर ते मोठे डागराव मस्त होतं, तसंच यायला पाहिजे होतं ताई.
नाही मॅडम आहे.
अरे ते डगराव पाहिजेच नाही डायरेक्ट.
त्यांशी यायला पाहिजे होतं आपण. हा.
अरे ते डगराव आता त्याच्याविषयीच करीच नाही अशी.
जाऊ दे, सोडून द्या साई उगाच ना पद्धतशीर.
हा
हे बघ दारूची बॉटल.
पण आयसे जमायचं नाही.
हो कशा
हा
ते किती भारी आहे ना इथं स्केटिंग.
तरी माझी केरशील स्केटिंग.
स्केटिंग वाल्या.
तू बदामा पडले नी. मग लय भारी गोला लागतोय.
रुमाला विमाला त्यांची पप्प्या उदी.
हा, हे बघ नारळ सगळं तक्रार आहे रे बाजूला.
सगळ्यांचं विसर्जन आता आयाच करते. हे घाबरलं सगळं, सगळी घाबरली.
ते खालती जाते सगळं.
टाकू का सगळं?
हा.
आम्ही गेल्या वर्षी त्यांची मस्त केलत ना.
त्यांची जाम चिकट आहे
ते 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 याच्यावर ताई तो समोर दिसत ना ते भिंत. त्याच्यावर शिकेल मग तो टाकून दिला असेल ना.
नाही.
नाही, खाली उतरलेलो.
ते आता जाम चिकटी होईल.
आई ना मी येतो.
आता हे आयला पकड, ते आया फसली म्हणतो वाटते.
नाही कसं.
नाही म्हटलं का फसलीस.
हे मासा.
चला आता झाला, आता यांना वापस घरा सोडताव.
ओ my God, ड्रॉइंग करायला मिळणार असेल.
अरे ते नको जाऊ ड्रॉइंग काढायला.
आई.
मला माकल्यात ना आईने दिल्या या चिंबोऱ्या मस्तपैकी तळलेल्या आहेत आणि या भरल्या वाटतं, भरल्या वाटतं चिंबोऱ्या. बघू आज काम तर फिट होईल आईने एकदम. हे चिंबोऱ्या एकदम वाटण तर भारी आहे बघा, एक नंबर चिंबोर वाटण. आता धस्त खावा याला, त्यांना खाताव मस्तपैकी. चिंबोर तर मस्त वाटतं नाही, या माकल्या केल्या आणि गरम गरम भात.
माकल्या पण मस्त वाटतात एकदम, रश्श्यांच्या केल्या माकल्या. या जावाला सगळे वेळ आता चिंबोऱ्या तर एकदम भारी वाटतात. बघू आता, हे बघ या भिरल्या चिंबोऱ्या आईने दिल्या नाही म्हणा, मनाना परीनला
पलटी करून दाखवा ना. आईने भरल्या, फ्राय केलेल्या आहेत त्या.
फ्राय केल्या नाही. बघतो थांब जरा. हम्म
माकली शिजली.
सुद्धा
गरम आहे जाम.
मस्त वाटतं माकली तर. परींचा आज ॲन्युअल डे आहे, तर त्याला आता शालन घेऊन चाललो आम्ही. साडेपाच सहाला वापस जाणार आहोत. तो तो दाखवील कसा डान्स करते. तर आम्ही तर को बघितलं नाही याला डान्स करताना. कव दाखवलंस का शालन कंचा डान्स घेतले? कंचा डान्स आहे मी काय
मी काय सांगू?
मी काय सांगू बरं?
सांगू म्हणजे कंचा डान्स सांग, अजून सांगितलं नाही म्हणून कंचा डान्स आहे.
आता माहिती पडेल ना.
हे घे.
बघू चला आता चष्मा काढून डान्स करायला जा.
चष्मा काढून डान्स करायला जा.
आता नको घालू जे
राहू दे गाडीवर.
गाडीवर नाही, पण रिक्षान जाऊ.
रिक्षा चालल्या मला.
मग गाडीवर का उन्हाचे.
मला काय माहिती.
चल चल खालती वय चल. हे बघ झाकूर माकूर पॅन्ट बघ, पॅन्ट पॅन्ट दाखव, पॅन्ट दाखव कैसे बघू तगडू.
अरे स्कूल वाले काय पाणी दिलं हे बघ.
यो हो बघ कैसा, यो अशी पॅन्ट, अशी पॅन्ट आहे.
हे कोण आला तर काय बघेल यार,
चल बस,
कोण आला तर काय सोचेल. हे देखो अलादीन की झिप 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 झिप.
चल जा. आता याला शालन सोडायला चालले हो. शालन सोडून आम्ही वापस रिटर्न घर येणार आहोत आणि मग वापस साडेपाच सहा वाजता जाणार आहोत आम्ही. त्याचा डान्स बघायला कैसा नाचतोय ते, नाचते ते का रे कैसा दाखव ना एक स्टेप तरी.
पुढे जा.
हा
हा आयडी आयडी
I D विसरला. I D काय आहे? आता वाजल्यान पावणे सात, आम्हाला यावं होतं सहा साडेपाच सहा वाजता परींचा डान्स बघायला. आता बघू व्हायलंय का नाही डान्स. आता जातो डान्स बघायला. परींचा शाळेजवळ तर पोचलं होतं. आता बघतो परींचा डान्स कसा नाचतंय. नाचतं तर ये नाही ते मला माहिती आहे त्याला, बघितलं नाही का हो नाचताना त्याला, पण बघतो आता काय डान्स कुठला आहे, कशी स्टेप आहे ते पण नाही काही सांगितलं त्यांनी.
डान्स कुठला आहे ते पण नाही सांगितलं.
आता जातो ना बघतो, जायला नाही पाहिजे. हा त्यांनी पिरॅमिडमध्ये आहे ते आहे ते सांगितलेलं फक्त. पिरॅमिडमध्ये आहे ना ते सांगितलं फक्त का मी पिरॅमिडमध्ये होते. आणि दुसरा डान्स कुठला आहे ते नाही सांगितलं. आता बघतो जातो डान्स खपलाय का नाही बघतो त्याचा. संपला असेल तर मग घेऊन येतो त्याला वापस घरा.
Under fourteen category. The school state Sepak Takraw tournament.
मला काय दिसत नाही.
झाली होतं पाणी.
येतो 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 येतो.
टीचर बोलली फाउंडेशन लावून झालं काय झालं?
थांब आता बघ, पर्यंत डान्स आताच संपलाय. आम्हाला सांगते लास्टच्या लाईन, लास्टच्या लाईन ह्यो होता मधल्या लाईनीन. आम्ही बघतो लास्टच्या लाईन, आम्हाला काही ह्यो दिसला नाही याच्यान.
काय
आम्ही बघतो, आम्ही लास्टच्या लाईनीन बघतो पर्यंत तुला ना, तू होतास मधल्या लाईनीन, लास्टला दिसलास एकदम तू मधल्या लाईनीन होतास सोबत. ते पण आऊस लगेच संपला. तुम्ही काय तर पिरामिड मी अल्पशी बाजूला होता ना, त्याला मी सांगतो तू का आईला सांगतो तू का ह्यो परी नाही.
पिरामिड किती मोठी होती ना
आई बोलते ह्यो परीन नाही बोलते. चल आता काय मग जावाला.
ती आई अशी स्टेप आहे ना, म्हणून मला मागं केली जर.
आता वा परीनला सोडलेला चार वाजता, आता वाजलं पावणे दहा. त्याला पण भूक लागलेली असेल, घरात चाललो आम्ही. आणि परीनचा डान्स काय आम्हाला नीट बघायला भेटला नाही. त्याने सांगितलेलं आम्हाला, बोलते लास्टच्या लाईनीन ना, ह्यो होता मधल्या लाईनीन. तर आता जातो आपण, आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. चला गुड नाईट.